आणि इकडे आता सर्व अशी बघा तयारी सुरू आहे. ह्या साईडला दुकानं वगैरे पण पडलेली आहेत. एक्सपर्ट आलेले आहेत, क्रिकेट एक्सपर्ट इकडे. फ्रंट फुटला येऊन मारायचे बॉल. कसं आहे? जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करते. मित्र, मी आता आहे तो म्हणजे आमच्या गावखडी गावात, रत्नागिरी तालुक्यातील गावखडी गावात, आणि इकडनं जाताना तो म्हणजे आमच्या शेजारचं गाव गावडे आंबेरे या ठिकाणी. तर तिकडे गावडे आंबेऱ्यातील पाटीलवाडीत आहेत ना, एका विहिरीत बिबट्या पडलो आहे. तर माका एका माझ्या मैत्रिणीचा मेसेज आलो की आमच्या विहिरीत बिबट्या पडलो आहे, तू येणार असशील तर ये म्हणून. तर मग मी जात होते खरं तर रत्नागिरीत, मग रत्नागिरीचा प्लॅन जरासं पुढे सरकवलं आहे आणि आता जाते तो म्हणजे बिबट्या बघू. तर खरं तर आहेत ना, बिबट्या विहिरीत पडणे, बिबट्या वाडी वस्तीतनं फिरणे, आमच्या म्हणजे कुत्रे घेऊन जाणे, मांजरा घेऊन जायचा, कोंबडी घेऊन जाणे, तर ह्या आहेत ना कॉमन आहे. म्हणजे आता मी या ठिकाणी आहे, तर ही आमची बाग आहे मागे, तर ह्या बागेतनं सुद्धा आहेत ना बिबट्या फिरत असतात. परवाचंच एक परवाची एक गोष्ट सांगायची तर थंडी काही दिवसांपूर्वी जास्त पडली होती आणि आमच्या वाडीतले सर्व मुलगे असे शेकोटी करून थंडीचा आनंद घेत होते. तर एका साईडने आहेत ना, साडेदहाची गोष्ट, एका साईडने आहेत ना त्यांका बिबट्या रस्त्यावर ना फिरताना दिसलो, म्हणजे त्यान रस्तो क्रॉस करून दुसऱ्या साईडला गेलो. तर एवढी अशी घटना होत असतात, तरी काय एवढी अशी भीती नाही वाटत, कारण वाडी वस्तीत नाही ना माणसांवर कधी बिबट्यान हल्लो केलेलो नाही आहे, कुत्रे कोंबडी वगैरे घेऊन जातात तो. तर आताच विहिरीत ना वगैरे पण बिबट्या पडणे ही सुद्धा आमच्यासाठी आहेत ना काहीतरी कॉमन गोष्ट झालेली आहे. आजूबाजूच्या गावात ना अशा गोष्टी होत असतात, विहिरीत बिबट्या पडणे, डुक्कर पडणे, कोलो कुत्रो <laughs> हे पडणे. तर आता मी जाते ना बिबट्या बघू, तर म्हटलं तुमका पण बरोबर घेऊन जाऊया म्हणून. आता गावडे आंबेऱ्यातील पाटीलवाडीत पोचला आहे. हे बघा, ही आहे पाटीलवाडी आणि इकडे तुम्ही आता गाड्या बघू शकता. हे आहेत ना कदाचित बिबट्या बघू आलेले आहेत गाड्या, आणि ह्यो स्टॉप आहे बघा. पुढच्या साईडला इकडनं आपण नातुंडे वगैरे त्या साईडला जाऊ शकता, मावळंगे. आणि इकडनं खाली आता आपल्याला जायचं आहे. होय होय बेटा, बिबट्या काय आहे खाली आलं तू बघून? होय, हा हा.
आयला तो बघ डरकाळी फोडलाय ना आता आईच्या गावात. हो काका, कुठे आहे? भरपूर लोक आहेत वाटतं.
वर काढूया काय पाय?
दादा दादा इकडे जा. याला याला इकडे इकडे या, थोडी तिकडे.
थोडे थोडे तुम्ही लय ना काही एवढं माझ्याकडे येऊ नका, लय ती उडी मारते बरं का, परत तुम्ही मला सांगितलं नाही म्हणून. दादा सोडा तुम्ही सगळे.
असा काढ.
सोडा सोडा सोडा.
रस्ते ओढून धर, ओढून धर, एकदम जवळ नको ओढू, थांब.
वडीवर वडीवर पाण्यात ठेवू नका, पाण्यात ठेवू नका, आताच म्हणा. वरी उतरा थोडं. या जरा तुमच्याकडे वडा घेता ना तुमच्याकडे राव. हा थांबा, शांत बसा आता, बोल नका कोणी. थोडं इकडं आपल्या वर वर करा थोडं.
खाली गेली पाहिजे थोडी.
तुमच्याकडे वरी करा ना दादा. हो वरी कशी करा थोडी.
हे हे वर.
बोल नका. मोबाईल तुमचे बाकी दुसऱ्या बंद करा तुमचे मोबाईल.
मोबाईल बंद करा कोणाने बाकी त्यांचे त्यांना एक्सटर्नच करा. एक दादा मी देतो तुला वाटलं व्हिडिओ. बाकीच्या कोणी व्हिडिओ करायचे नाही रे. एक मिनिट, कोणाला तरी एका एका नाही इकडे. कशी उघडली तू? हा इथं बघा, मी दाखवतो.
काय करता? नाही, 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 अहो नाही नको, तो बाहेर येईल. तुम्ही ऐका, नको, ऐका का नको, नको, नको.
थांब ना, एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट.
तुमच्याकडे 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 घ्या, तुमच्याकडे.
ए, हा घे, दांडका घे.
नाही सोडणार, सोडत नाही, सोडत नाही.
उचल, वर उचल प्रभू, वर उचल, वर उचल.
आलोय मित्र हो मी आता बिबट्या बघून. बिबट्या घेऊन गेलेत फॉरेस्टवाले आणि बिबट्या खरोखर जाम मोठं होतो. बिबट्याचा तोंड आहेत ना असला नुसताच्या आईला, एवढ्या जवळ ना मी पहिल्यांदाच बघितलंय. आणि शेपटी पण आहेत ना असली जाड होती. म्हणजे व्हिडिओत आहेत ना मित्र तसं लहान वाटतंय, पण तुम्ही जर समोर ना बघितलं असेल ना तर तुमका कळलं असतं त्याची साईज केवढी होती ती. आणि तसंच आहेत ना म्हणजे त्याची डरकाळीचा आवाज बघून पण आहेत ना लोकांना भीती वाटत होती. आणि शेवटला आहे ना मित्र हो, ज्यावेळी बिबट्या लोकांका दाखवत होते, म्हणजे शेवटला गाडीत आतमध्ये घातल्यानंतर पिंजरो, त्याच्यानंतर मग त्यांनी तर नेट वरती केलेली होता आणि बिबट्या थोडा वेळ असं बघितलं नाही की बघू शकतात लोकं म्हणून. आणि त्यावेळी अशी ज्यावेळी लोकं थोडीशी अशी जवळ होती आणि त्यावेळी बिबट्या म्हणजे अशी झडप घातल्या ना पिंजऱ्यावरती, डरकाळी फोडल्यान, आईच्या गावात जाम भीती वाटली तेव्हा. म्हणजे असं त्याच्या अंगावर तर पाणी वगैरे होतं ना, तर लोकांच्या असं अंगावरती पण उडाला, एवढं तो खतरनाकच वाटत होतं बघूनच. आणि ताकद पण भरपूर होती असणार ते का असो. तर मित्र मी आता आहे हो बघा ह्या ब्रिजेवाडी आणि पूर्णगडच्या पुलावरती, आणि इकडे ह्यो समोरचं गाव दिसतंय ना तो आमचं गाव. ह्यो बघा ह्यो गावखडी गावचो ब्रिज ह्या साईडला. आता मी जातो इकडनं, आता मला जायचं आहे म्हणजे रत्नागिरीत लग्नाक जायचं आहे माझ्या वर्गमित्राच्या. तर चला, आणि आल्यानंतर मग आपण संध्याकाळी खेळूक जाणार आहोत. सो आजचं ह्यो डेली ब्लॉग पण असणार आहे. ओ काका, एक प्रेझेंट पॉकेट द्या काका.
हा देतो ना. ओके, हे घे. ते लग्नात झालास?
ओके धन्यवाद. होय, अक्षयच्या वर्गमित्र ना माझा.
अच्छा अच्छा अच्छा, हो का? रत्नात लग्न आहे ना ते?
हो, रत्नागिरीला आहे.
अच्छा अच्छा, हा.
येताय तुम्ही?
हो ना, मी येत नाही पण अं, माझा प्रेझेंट पॉकेट पण घेऊन जाते ना.
तुमचं पण जायचं आहे?
हो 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 हो.
अरे वा, बरं आलं मी इथे झालो मग.
हो, बरं आलं, बरं आलं.
ते काका तो आयुष तोडून करतो, त्याचं पण लग्न असं आहे.
हा, त्याचं पण हो, पुढच्या महिन्यात म्हणता येते त्याचे.
हो होय.
हा, बाबा म्हणत होते त्याचे.
अरे हा बघा, हा अरे तुझं पण लग्न आहे काय?
अरे हजर आहे तुझे पैसे. हा, ह्याचा पण बाबा त्याचे म्हणत होते लग्नाचं.
हो म्हणत होते बाबा काहीतरी लग्न आहे, पावसची पोरगी बघितलं नाही,
होय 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 होय. हा हा म्हणत होता, बरोबर होय.
बरोबर ना?
दीपू म्हणत होता मला अं, लग्न.
आणि तो एक अंश म्हणून आहे, त्याने पण मुरुगवाड्यातली एक मुलगी बघितली असं मामाकडले.
हा. अच्छा, मामाकडली. हो काय, मस्त.
काका धन्यवाद, मंडळ तुमचं आभारी आहे.
अच्छा, ओके ओके. अरे माझं पण पॉकेट घेऊन जा.
चला तर मित्र, अंश येतोयस तू? तर बघा इकडे आहे सिद्धू. तर सिद्धू आणि मी जाता जाता तर मित्र आता आहेत ना आम्ही आलोय लग्नाला. लग्न झालंय, जरा उशीर झाला यायला. तर आता आम्ही जेवायला आलो सिद्धू आणि मी. आणि मागच्या साईडला तुम्ही बघू शकता केवढी मोठी लाईन आहे ती, आणि पुढे पण लाईन आहे. लाईन दाखवतो तुम्हाला.
लग्नात उद्या उद्या आहे साडेतीनच्या वर चल चार साडेचार.
तर पोटभर जेवलाव मस्तपैकी. आत्ता जाऊया प्रेझेंट पॉकेट देऊ. जेवण पण आहेत ना मित्र मस्त होता. फक्त माका आहेत ना मसाले भात हा यो जरा लेट समजलो, नाहीतर अजून जेवलं असतंय. बाकी जिलेबी वगैरे खाऊ तर काय माका नाही, तर सध्या चॅलेंज सुरू आहे त्यामुळे. आणि हे बघा हा आहे अक्षयचा भाऊ किरण, त्याचं आता मे महिन्यात लग्न आहे. नाही काय मी म्हटलं आहे वाटतं, वेळ आहे काय, चालेल. मे महिन्यात आता आमच्या मागे लागली आहेत, लग्न कर लग्न कर. <laughs> आता ह्यो व्हिडिओ बघितला की अजून प्रेशर. तर असो, अक्षय ह्यो आहेत ना माझा वर्गमित्र आहे लहानपणापासून. लहानपणापासून म्हणजे पहिलीपासून आम्ही एकत्र आहोत. तर मित्र या ठिकाणी आपल्याला आपली युट्यूब फॅमिली सुद्धा भेटलेली आहे. नमस्कार वहिनी. नमस्कार दादा. <laughs> काय बोलता, कशा आहात? अच्छा, जेवलात काय? कसं होतं जेवण? <laughs> आणि वहिनी तुमचं नाव कसं? अच्छा, तुम्ही प्रॉपर रत्नागिरीतलेच आहात? अच्छा, तुमचं नाव कसं? अच्छा, तुझं आस्था राऊत. Okay okay. अच्छा, छान वाटलं सर्वांना भेटून. <laughs> चला बाय बाय. अभिनंदन भाई, अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अभिनंदन वहिनी. लग्न आटपलेलं आहे अक्षयचं आणि आता आम्ही खेळू आलो आहे. आज प्रॅक्टिसला जास्त मुलं नाहीत कारण श्रीदेव रामेश्वर उत्सव, रामेश्वर देवाचा उत्सव आहे आणि त्या उत्सवाची सर्व तयारी वगैरे सुरू आहे. तर काही मुलं त्या ठिकाणी गेले. पंकज, बच्चू, राज आणि अमित आईच्या गावात. आलावली राज किती?
तर मित्र प्रॅक्टिस करून आहेत ना, आता आम्ही श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरामध्ये आलो आहे आणि इकडे आता सर्व अशी बघा तयारी सुरू आहे. ह्या साईडला दुकानं वगैरे पण पडलेली आहेत. हे बघा, ही सर्व आहेत ना हॉटेल आहेत ह्या साईडला आणि ह्या प्रसादाचं दुकान आहे आणि बाहेरच्या साईडला पण दुकानं असतात. आणि इकडे ही सर्व बैठकीची व्यवस्था ह्या साईडला आणि तिकडे. आणि ह्या एक कबड्डीचा मैदान आणि तिकडे आतमध्ये पोवळीच्या श्रीदेव रामेश्वर मंदिर आहे.
कुठं काय?
मग या
हो.
हा चला, फोन कर तुका कसं काय होता.
मैदानावरती आला आहे आता आम्ही. मैदान जरा चेकिंग करता आहे कसा झाला आहे क्रिकेटचा मैदान.
आपलं लांब आहे तुझ्यापेक्षा.
हे बघा, हे एक्सपर्ट आलेले आहेत, क्रिकेट एक्सपर्ट इकडे.
लांब आहे.
पिच आहेत ना थोडासा ओला आहे, त्याच्यामुळे कदाचित बॉल जास्त उठणार नाही. ते थांब रिपोर्ट करताना क्रिकेट एक्सपर्ट आहेत ना इकडे, मध्ये मध्ये डिस्टर्ब करतात. क्रिकेट खेळणारे बॅट्समन असतील त्यांकाच नाही बघा, ह्या अँगलमध्ये राहून फ्रंट फुटला येऊन मारायचे बॉल. कसं आहे माझे एक्सपर्ट पंकज?
हा, एक नंबर. ह्या टिप्स हो ना सगळे सिक्स मारतील.
तू मार फक्त, तू मार, तू मार फक्त रांडे शिवरात्री.
हा हे बघा ह्यो आणि तर आजचो ह्यो ब्लॉग कसो वाटलो माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.